मी प्रियंका आजच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत शेवळ्यांचा उपमा कसा करायचा आणि काही टिप्स आणि ट्रिक्स मी देणार आहेत की त्या आपल्या मऊ आणि लुसलुशीत आणि वेगवेगळ्या म्हणजे आसट न होता कशा बनवता. आणि माझं चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आपण थोडं तेल ॲड करून घेऊया, त्यामध्ये ॲड करूया मोहरी, जिरे आणि कापलेल्या बारीक मिरच्या. त्यानंतर आपण धुवून आणि पुसून घेतलेला गोडलिंबाचा पाला ॲड केला, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेले बटाट्याचे काही काप आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि मी इथे ॲड केलेला आहे थोडे दाणे, ते कशाचे तर वाटाण्याचे दाणे, वाटाण्याचा सीझन आहे म्हणून. आणि याच्यामध्ये बारीक चिरलेला टमाटर आपण ॲड केलेला आहे, त्याला छान मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे त्याला शिजवून घेऊया. अशा प्रकारे शिजल्यानंतर आपण त्यामध्ये कलर येण्यासाठी हळदीचा वापर करणार आहोत. त्याच्यामध्ये धण्याची पूड, थोडंसं तिखट चवीनुसार, हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. तुम्हाला जितकं हवं तेवढं मीठ तुम्ही ॲड करू शकता. याला छान मिक्स करूया आणि त्याला शिजू देऊया. त्याच्यामध्ये आपण शिजल्यानंतर shevaya ॲड करूया. shevaya आपण पहिले ह्या छान मऊसर भाजून घेतल्या होत्या आणि त्या आपण आता इथे छान भाजणार आहोत आणि अजून त्याला छान खमंग सुटणार आहे अशा प्रकारे. आणि छान मिक्स करून घ्यायच्या. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि पाणी हे थोडं थोडं ॲड करायचं, म्हणजे ते जास्त पाणी झालं की ते आसट होतात, तर थोडं थोडं पाणी ॲड करत करत आपल्याला ते मिक्स करत जायचं आहे. आणि एकदम पाणी जर टाकला आणि याच्यामध्ये गरम पाणी करूनच टाकायचं, त्याच्यामुळे काय होतं की अतिशय मोकळ्या मोकळ्या होतात. त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळायचा, लिंबाने खूप छान टेस्ट येते त्याला. आणि कोथिंबीर, अशी कोथिंबीर आपण टाकून घेऊया. बघा खूप सुंदर दिसत आहेत ना shevaya, तुम्ही पण अशा करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.